चला तर मुलांना, आज आपण पाहूया समान पाया असलेल्या घातांकिक संख्यांचा भागाकार कसा करायचा. समान पाया असलेल्या घातांकिक संख्यांचा गुणाकार करताना त्यांच्या घातांकाची बेरीज केली जाते, मात्र भागाकार करताना त्यांच्या घातांकाची वजाबाकी केली जाते. घातांकाचे काही नियम लक्षात ठेवण्यासारखे असतात, जे म्हणजे कोणत्याही संख्येचा दुसरा घात म्हणजे त्या संख्येचा वर्ग असतो. कोणत्याही संख्येचा वर्ग नेहमी धन असतो. कोणत्याही संख्येचा तिसरा घात म्हणजे त्या संख्येचा घन असतो. आणि पाया धनसंख्या असल्यास घन नेहमी धन येतो आणि पाया ऋणसंख्या असल्यास घन नेहमी ऋणसंख्या येते. चला तर आता आपण पाहूया या संख्यांचा भागाकार कसा करायचा. तर आपल्याला हा नियम तर माहीतच पाहिजे, एचा यम घातांक भागिले एचा एन घातांक म्हणजेच काय, एचा एम वजा एन घातांक. तर आपण उकलमध्ये उत्तर पाहूया. तर पाया सारखा आहे या संख्येचा, ए आणि ए, मग घातांकाची वजाबाकी होणार, म्हणून सहा वजा चार असं येणार, म्हणजेच एचा दुसरा घात, सातनं चार गेले राहिले दोन, दुसरा घात म्हणजेच एचा वर्ग. हे या प्रश्नाचं सोपे रूप आपल्या आलं आहे. अशाच प्रकारे बाकीची गणितेही आपण सोडवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you for watching.